नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त चमचमीत अशी हॉटेलसारखी मटण बिर्याणी बनवणार आहे. मस्त बघू शकताय, मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. घरच्या साहित्यात हॉटेलसारखी मटण बिर्याणी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी इथं मी मटण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. अर्धा किलोपेक्षा मटण थोडं कमी आहे, साधारण 400 ग्रॅम मटण आहे. आता सगळ्यात पहिला मटण आपण मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी यामध्ये अर्धा चमचा हळद घालू. 2.5 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट घालू शकता आणि कमी जास्त करू शकता. चवीनुसार मटणापुरतं आपण मीठ घालू. 2 चमचे बिर्याणी मसाला, 1.5 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या, पाव वाटी दही घालू. दही जास्त आंबटसर असं घेऊ नका. दही घातल्यामुळे मटण चांगलं मऊसर असं शिजतं आणि बिर्याणीसुद्धा मस्त अशी चवीला लागते. आता यामध्ये बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि हे सर्व मसाले मटणामध्ये मिक्स करून घेऊ. मसाले चांगले मटणामध्ये मिक्स करून झाल्यानंतर हे मटण आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. मी बिर्याणी झटपट अशी बनवणार आहे, त्यामुळं अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे मटण. आता मटण मॅरिनेट होतं तोपर्यंत आपण तांदूळसुद्धा भिजत घालू. तर त्यासाठी इथं मी 2.5 वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तांदळाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मटणापेक्षा तांदूळ थोडा कमी घेते. तुम्ही जेवढं मटण आहे तेवढं तांदूळसुद्धा वापरू शकता आवडीनुसार. आता तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. आता आपण बिर्याणीसाठी सगळ्यात पहिला मटण मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी कुकरमध्ये 2 छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 2 हिरवी वेलची, अर्ध चक्री फूल, अर्धा चमचा जिरं आणि 2 तमालपत्रीची पानं घेतलेले आहेत. हे थोडं चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे घालू उभे चिरलेले आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तर मस्त असा सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत कांदा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालू. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत कांद्यासोबत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालू.
आणि हे मटण 4 ते 5 मिनिटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. म्हणजे मटणामध्ये घातलेली आलं लसूण पेस्ट, दही आणि मसाले चांगले परतले जातात. आलं लसूणचा कच्चा वास लागत नाही, त्यामुळे चांगलं परतून घ्यायचं. तर जवळजवळ 4 ते 5 मिनटं मटण मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालू आणि मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर मटण शिजण्यापुरतं इथं मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त असं पाणी घालू नका, नाहीतर ग्रेव्ही पातळ अशी होते आणि मटणाला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळं थोडंच पाणी घालायचं मटण शिजण्यापुरतं. आता पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या फक्त 3 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण चांगलं मऊसर असं शिजतं. मटण शिजतं तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेऊ. त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी जास्त घ्यायचं म्हणजे मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. आता यामध्ये तमालपत्रीचे पान, 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंग, अर्धा चमचा जिरं, 2 हिरवी वेलची आणि चक्रीफूल घालू. खडे मसाले घातल्यानंतर यामध्ये 1 चमचा तेल घालू. तेल घातल्यामुळे मोकळा सुटसुटीत भात होतो आणि चवीनुसार मीठ घालू. मीठ नेहमीपेक्षा जास्त घालायचं. तर बघू शकताय मस्त पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने थोडा तांदूळ मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भांड्याला लागत नाही. आणि मोठा गॅस करून हा तांदूळ 10 ते 12 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा. 90% तांदूळ शिजवायचा आहे, पूर्ण मऊसर असा तांदूळ शिजवायचा नाही. तर जवळजवळ 10-12 मिनटं झालेले आहेत आणि बिर्याणीसाठी भात आपण तयार करून घेतलेला आहे. गॅस बंद करून चाळणीवरती हा भात निथळत ठेवू. तर बघू शकताय थोड्या वेळानंतर अगदी मोकळा सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. खडे मसाले आवडत नसतील तर तुम्ही काढून टाकू शकता. आता बिर्याणीसाठी कांदा तळून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. उभा चिरलेला कांदा अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीत करून तेलामध्ये सोडायचा आहे, म्हणजे पटकन तळला जातो आणि कुरकुरीत असा होतो. मोठा गॅस करून हा कांदा एकसारखा आपण तळून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कांद्याचा कलर बदललेला आहे. आता गॅस मीडियम करून हा कांदा चांगला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे, कुरकुरीत होईतोपर्यंत. तर कांदा मी चांगला कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त लालसर असा कांदा तळू नका, नाहीतर थंड झाल्यानंतर कांदा करपल्यासारखा दिसतो. त्याचबरोबर बिर्याणीसाठी मटण मसालासुद्धा तयार झालेला आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे.
आणि झणझणीत असा मटण मसाला तयार आहे. मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. हा मटण मसाला जास्त घट्टसरसुद्धा बनवायचा नाही आणि जास्त पातळ बनवायचा नाही, अशा पद्धतीने सरसरीत असा बनवायचा, म्हणजे बिर्याणीमध्ये तो चांगला मुरला जातो आणि बिर्याणी एक नंबर अशी चवीला लागते. बिर्याणीला आपण दम देणार आहोत, त्यासाठी मोठा गॅस करून हा तवा मी 10 मिनिटांसाठी गरम करून घेतलेला आहे. आता या तव्यावरती मटण मसाल्याचा कुकर ठेवून देऊ आणि या मटण मसाल्यावरती अर्धा शिजवलेला भात आपण अशा पद्धतीने पसरवायचा आहे किंवा भाताची लेयर करायची आहे. अर्ध्या भाताची लेयर करून झाल्यानंतर यावरती आता तळलेला थोडा कांदा घालू, त्याचबरोबर बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, 2 चमचे साजूक तूप घालू आणि आता याच्यावरती उरलेल्या सगळ्या भाताची लेयर लावून घेऊ. तर सगळ्या भाताची लेयर लावून झाल्यानंतर यावरती आता पुन्हा तळलेला कांदा घालू. त्याचबरोबर इथं मी हिरवा आणि केशरी कलर पाण्यामध्ये मिक्स करून भातामध्ये घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही केशर वापरू शकता किंवा कलर नाही घातला तरी चालेल. आता यावरती बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, 2 चमचे वरून साजूक तूप घालू आणि गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि शिट्टी न लावता बारीक गॅसवरती 20 मिनिटं या बिर्याणीला दम देऊ. तर जवळजवळ 20 मिनिटं झालेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. आता लगेच झाकण कुकरचं उघडायचं नाही. 10 मिनिटासाठी थोडा वेळ ही बिर्याणी अशीच ठेवायची झाकण बंद करून, म्हणजे बिर्याणी चांगली सेट होते, मसालेसुद्धा चांगले मुरले जातात. तर 10 मिनिटं झाल्यानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि बघू शकताय अगदी मोकळी, सुटसुटीत, चमचमीत आणि मसालेदार हॉटेलसारखी मटण बिर्याणी तयार झालेली आहे. भाताचं एक एक शीत मोकळं सुटसुटीत असं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ही मटण बिर्याणी करायला सुद्धा तेवढी सोपी आहे आणि खायला तर एक नंबर अशी लागते. तर एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मटण बिर्याणी प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. मस्त चमचमीत अशी ही मटण बिर्याणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.